जमिनीची नोंद करण्यावरून महसूल यंत्रणेकडून झालेल्या त्रासाला वैतागून मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वरच्या येथील युवा शेतकरी समाधान मोटे यानं आत्महत्या करण्याचा प्रयत्न केलाय. युवक शेतकऱ्यानं तलाठी व मंडल अधिकाऱ्याचे नाव व्हॉट्सअप स्टेटसला ठेवत मंगळवेढ्यातील तहसील कार्यालयात अंगावर डिझेल ओतून पेटवून घेण्याचा प्रयत्न केला. सुदैवानं महसूलच्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळं अघटित टळलं आहे. याबाबत सविस्तर वृत्त असं की नंदेश्वरमधील समाधान मोटे या शेतकऱ्याच्या खरेदीची नोंद महसूल यंत्रणेकडून रद्द करण्यात आली. ज्या कारणास्तव रद्द करण्यात आले त्यातील दुरुस्ती शेतकऱ्यांना करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर त्या संदर्भातील नोंद घेण्यास तलाठी व मंडल अधिकाऱ्यांनी टाळाटाळ केल्यावरून संबंधित शेतकऱ्यानं गुरुवारी दुपारी मंगळवेढा तहसील कार्यालयासमोर अंगावर ज्वलंत पदार्थ ओतून पेटवून आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. परंतु महसूलमधल्या कनिष्ठ कर्मचाऱ्यांच्या सतर्कतेमुळे ही दुर्दैवी घटना टळली. संतप्त झालेल्या शेतकऱ्यानं आपल्या त्रासाला व तलाठी मंडल अधिकारी जबाबदार असून आपण त्यांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करत असल्याचं व्हॉट्सअप स्टेटस ठेवले आणि आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. या घटनेनंतर यामध्ये दोषी कोण आहेत याबाबत प्रांत अधिकारी, तहसीलदार यांनी सखोल चौकशी करावी अशी मागणी जोर धरू लागली आहे.